Brain fog म्हणजे काय? तर कधीकधी आपल्याला काही लक्षात ठेवण्यास डिफिकल्टी जात असते किंवा मग काही वर्ड सापडत नाही, आपल्याला काही सांगायचं पण ते वर्ड सापडत नाही किंवा मग कुणाचं नाव लवकर लक्षात येत नाही. आपण फोन ओपन केलं तर फोन ओपन केल्यावर आपल्याला त्या व्य व्यक्तीचं नाव कशापासून शो शोधायचं आहे हे लक्षात येत नाही. आणि कधीकधी फोन हातात घेतल्यावर आपण फोन कशात हात कशासाठी हातात घेतला, आपल्याला कोणतं ॲप उघडायचं होतं हे सुद्धा लक्षात येत नाही. किंवा मग कधीकधी आपण रूममध्ये गेल्यावर कशासाठी या रूममध्ये आलो, काय घ्यायला आलो, किंवा मग फ्रीज उघडल्यावर, कपाट उघडल्यावर काय काढायचं होतं हे पण कन्फ्युजन होते. किंवा मग आपल्याला काही गोष्ट काही वाचत आहे तर त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट ते कॉन्सन्ट्रेट करण्यात अवघड जात आहे किंवा ते लक्षात राहत नाही आहे. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी जेव्हा होतात आपल्या ब्रेनला त्याला आपण Brain fog असं म्हणतो. तर याचे काय काय कारणं असू शकतात? तर याचे वेगवेगळे कारणं असू शक शकतात, जसं की थायरॉईडचे डिसऑर्डर किंवा मग हॉर्मोनल इम्बॅलन्स, जे की कॉमनली मेनोपॉज म्हणजे पेरीमेनोपॉज या पिरियडमध्ये होते. म्हणजे जेव्हा फिमेल्समध्ये फॉर्टी टू सिक्स्टी या एज ग्रुपमध्ये, मेनली फॉर्टी टू फिफ्टी या एज ग्रुपमध्ये पिरियड्स बंद होतात तेव्हा त्या एज तेव्हा ते होऊ शकते. पण हे खूप लोकांना असं वाटतं की आता मी हे विसरत चालली आहे तर काही पुढे जाऊन काही डिसऑर्डर्स होणार का? जसं की आपण ऐकलेलं आहे की अल्झायमर्स डिझीज जे असतं त्याच्यामध्ये हळूहळू मेमरी लॉस होतं. पण हे जे मेनोपॉजचं ब्रेन फॉगिंग आहे किंवा मेमरी लॉस जे होत आहे, छोट्या छोट्या गोष्टी विसरून जात आहेत, हे टेम्पररी असतं. आणि जेव्हा मेनोपॉज संपून जातं, आपल्याला ते फेज संपून जातं, समजा पाच ते दहा वर्षाचं फेज असतं ज्याच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन कमी कमी होत जातं आणि एकदा मग पूर्णच आपली फिमेल्सची मेन्स्ट्रुअल सायकल बंद होऊन जाते. तर नंतर जेव्हा मेनोपॉजमधून आपण बंद होणार त्याच्यानंतर मग हे Brain fog म्हणजेच कन्फ्युजनची स्टेट क्लिअर होत असते, म्हणजेच आपण नॉर्मल होऊ शकतो. दुसरं आहे याच्यामध्ये ॲनेमिया, म्हणजेच हिमोग्लोबिनची कमतरता, रक्तामध्ये आयर्नची कमतरता. तसंच काही टॅबलेट चालू असताना, काही पेन किलर्स किंवा मग कॅन्सरची ट्रीटमेंट चालू असतानासुद्धा ब्रेन फॉगिंग होऊ शकते. किंवा मग काही अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, खूप जास्त विचार करण्याची त्या फेजमध्ये जर चालू आहे तर अशा वेळेससुद्धा त्या स्ट्रेसमध्ये पण आपण हे Brain fog एक्सपिरियन्स करू शकतो. तर आता जेव्हा याला आपण कसं मात करू शकणार, तर सगळ्यात आधी तर पहिली गोष्ट आपण लिहून ठेवायला पाहिजे. आपल्याला काही इम्पॉर्टंट गोष्टी आहे जे आपल्याला त्या दिवशी करायचं आहे, बिल भरायचे, असे बरेचशा गोष्टी असतात, ते आपण लिहून ठेवायला पाहिजे, नोट करायला पाहिजे, एक डायरी बनवायला पाहिजे. सकाळी उठल्यावर जर आपल्याला लक आज काय काय काम करायचे आहे, म्हणजे ते आपण मेजर काही नुकसान होण्यापासून वाचू शकतो. दुसरं म्हणजे आपण एक्सरसाइज चालू करायला पाहिजे. एक्सरसाइज केल्याने फिजिकल तर बेनिफिट होतोच, आपले मसल्स छान राहतात, बोन स्ट्रॉंग होतात, परंतु एक्सरसाइज केल्यावर सिरोटोनिन आणि डोपामिन हे जे पदार्थ तयार होतात, हे जे केमिकल्स तयार होतात, याच्यामुळे आपली कॉग्नेटिव्ह फंक्शन म्हणजेच ब्रेनची जी शक्ती आहे, ब्रेनचं जे फंक्शन आहे ते स्ट्रॉंग होतं आणि मग आपल्याला मेमरी स्ट्रॉंग होण्यात आणि काही वस्तू लक्षात येण्यात मदत होते आणि विसराळूपणापासून आपण काही रिकवर होऊ शकतो. दुसरं आहे डाएट. काही विटॅमिन्स, मिनरल्स या गोष्टीच्या डेफिशियन्सीमुळे सुद्धा आपल्याला हे ब्रेन फॉगिंग होऊ शकतं. तर आपण आपला डाएट व्यवस्थित ठेवला पाहिजे. राईट फ्रॉम किड्सला तर आपण सांगतोच मुलांना की डाएट चांगलं पाहिजे, वाढतं वय आहे, तर पण आफ्टर मिडल एजसुद्धा आपला डाएट व्यवस्थित पाहिजे. विटॅमिन्स म्हणजेच फ्रूट्स, व्हेजिटेबल्स आणि प्रोटीन्स हे सगळ्यांनी आपला डाएट चांगला असला तर आपल्याला डेफिशियन्सी होणार नाही आणि डेफिशियन्सी नाही झाली तर आपलं ब्रेन फंक्शन, कॉग्निटिव्ह फंक्शन चांगलं राहील. तसंच आपण माइंडफुलनेस प्रॅक्टिस करायला पाहिजे. योगा, मेडिटेशन असं सगळं जर प्रॅक्टिस केलं तर आपण कॉन्सन्ट्रेट, आपलं ब्रेन कॉन्सन्ट्रेट करण्यास मदत मिळते. जसं की प्राणायाम केलं किंवा विपश्यना, मेडिटेशन याच्यामध्ये आपण कॉन्सन्ट्रेट करण्यास आपल्याला हेल्प होते आणि जे दुसरे रनिंग ऑफ थॉट्स आहे किंवा इतर विचार जे मध्ये मध्ये येतात ते आपण विसरून आपण त्याच गोष्टीवर आपलं कॉन्सन्ट्रेशन लावू श लाग लावू शकतो आणि मग त्याच्यामुळे आपली मेमरी स्ट्रॉंग होऊ शकते. आणि काही हॉबीज करणे आणि हॅप्पी चिअरफुल जर आपण राहिलं आणि बिझी राहिलं, आपल्या ब्रेनला काहीतरी पझल गेम्स म्हणजे ब्रेनला चालना मिळते, पझल गेम्स करण्यात, काही मेमरी गेम्स खेळण्यात आपण बिझी करायला पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टींनी आपण हे ब्रेन फॉगिंग टाळू शकतो.